परभणी शहरातील स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्यात आली असून डॉक्टर आंबेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये समाजातील सर्व स्तरावरील नागरिक, अधिकारी आणि कर्मचारी वर्ग यांच्यासह ज्येष्ठ नागरिक यांनी देखील सहभाग घेतला. या मोहिमेनुसार आठवड्याच्या प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते 8:30 या वेळेमध्ये ही स्वच्छता मोहीम शहरातील ठिकठिकाणी राबवण्यात येणार आहे. या मोहिमेकरता मनपा आयुक्त तसेच जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. आज शहरातील राजगोपालचारी उद्यान आणि शासकीय रुग्णालय या ठिकाणी ही मोहीम राबवण्यात आली.
महाराष्ट्र शासनाने आता डीप क्लिनिंग ड्राईव्ह याबाबतीत नवीन सूचना आपल्याला जारी केलेल्या आहेत. त्या अंतर्गत आता आपण हे दर रविवारी आपण स्वच्छता अभियान घेत आहोत, महास्वच्छता अभियान. आणि याच्या अंतर्गत संकल्पना अशी आहे की साफसफाईची मोहीम किंवा जी दैनंदिन साफसफाई असते ती महापालिकेचे कर्मचारी करतातच, पण तरीसुद्धा काही ठिकाणी काही कचरा ते सुटून जातो. त्यासाठी आपण एक आपण म्हणतो एक्झॉस्टिव्ह की बाबा पूर्ण साफसफाई, संपूर्ण परिपूर्ण साफसफाई करण्यासाठी आपण हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह आता सध्या घेत आहोत की जिथपर्यंत कर्मचारी पोहोचू शकत नाहीत किंवा छोटे छोटे प्लास्टिकचे तुकडे राहतात किंवा अशा काही वस्तू राहतात, तर त्यासाठी आपण ही महास्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. आपण आपली स्वच्छ परभणी ग्रुप बरोबर आपण हे टायअप केलेलं आहे आणि आपण करतो आहे हे सगळं. पण ही जबाबदारी आमची असली तरी नागरिकांची तेवढीच आहे. कुठेही कचरा टाकू नये. आज आम्ही गार्डनमध्ये राजगोपालाचारी उद्यानात आम्ही आज साफसफाई केली, तर बरेच कचरा अशाच पद्धतीने फेकला गेलेला आहे. तर ते तसं न करता कचरा कुंडीतच टाकावं जे गार्डनमध्ये आहे. आणि बाहेरसुद्धा आपण ओला कचरा, सुका कचरा हा वेगळा ठेवावा आणि महापालिकेला सहकार्य करावं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.